काय करताय राजा? पडतय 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 रे बबी. निघलं का? वेदू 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 काळा. वेदू तू गोरा आहे का काळा आहे? हा, ए बी सी डी. काढलं बूट, बूट काढले आमच्या वेदूनी. हम्म आता बसणार आहे सायकलीवर. तोंड हा बूट घालून बसतो. येतो तुला बूट घालून बसता? मग पडतो ना. रिक्षा कुठे तुझी रिक्षा? पडली पडली सायकल. अरे काय करतो? बुट वर उचलले बघा सायकल त्यांनी. हम्म राहू दे. अरे बापरे, आगाव पोरग झाले आगाव. आ बसता येतं का तुला? पडशील. बसला. गाणं म्हण चल गुलाबी साडीचं. ऐ शाळेत कधी जायचंय तुला? हा उतर. कुठे आहे तुझी
व्हायरल व्हिडिओ बघा. शेवटची मरताना पण.
ए गप. ए काळू काळू येतो, काळू काळू. कोण बसणार तिथं? आणि तिथं कोण बसणार? हा बघा कसं बसते सायकलीवर. बघ येते रिव्हर्स. डोळे कुठे आहेत तुझे? डोळे, कान, नाक, तोंड.
अं, डोकं, केस, हात. I I I. गा गाणं म्हणून दाखव चल. माझं इथं एक हात.
तुझे कपडे,
माझे कपडे आहेत ना, तिथं आहेत,
माझे कपडे, माझी सायकल तेल संपले, तेल संपले
इथं आहे. काय संपलंय? सेल संपलंय. पप्पाला सांग.
सायकल दिली सायकल.
हम्म.